कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अर्थसंकल्पातील घोषित योजना हा काही चुनावी जुमला नसून दादा शब्दाचा पक्का आहे, असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं श्रीगोंद्यामध्ये आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन आणि महिला संवाद कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. या कार्यक्रमासाठी महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, रुपाली चाकणकर, बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे, शरद नवले तसेच राज्यातील प्रदेश आणि जिल्हा पातळीवरील अनेक नेते, कारखान्याचे संचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, महिला भगिनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन नागवडे कारखाना प्रशासनानं केलं होतं.
काही माणसं या ठिकाणी चर्चा करतायत की पुणे जिल्ह्यातले काही आमदार या ठिकाणी डिंभे धरणाच्या बोगद्याला त्या ठिकाणी विरोध करतायत, अमुक करतायत, तमुक करतायत. परंतु माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, शेवटी लोकप्रतिनिधी हा प्रत्येक तालुक्याचा हित पाहण्याचं काम करत असतो, म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडली, याचा अर्थ तो निर्णय शासनाने केला असं तुमच्या आमच्या मनामध्ये जर कोणी पेरत असेल तर ते अतिशय चुकीची गोष्ट आहे. अशा प्रकारे कुठलाही निर्णय झालेला नाही किंवा होणार सुद्धा नाही, कारण सर्वसामान्य जनतेच्या पैशातून त्या ठिकाणी ती धरणं झालेली आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आमचा कोणाचा एका तालुक्याचा हक्क कुठल्याही धरणावरती राहू शकत नाही, तो आपल्या संपूर्ण तालुक्याचा हक्क आहे आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वाटा हा आपल्या श्रीगोंदा तालुक्याचा राहणार आहे. त्यामुळे तुमची आमची भूमिका त्या ठिकाणी अतिशय महत्वाची राहणार आहे. तशा पद्धतीनं कुणी काही गैरसमज करत असेल, परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये अजितदादांच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालून त्याला सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम या ठिकाणी होईल. कुणी समज गैरसमज करण्याचं काही कारण नाही. नागवडे सहकारी साखर कारखान्याने बापूंनी ज्या पद्धतीनं आपल्या सभासदांना जो भाव आहे, ऊसाचा भाव आहे, तो इतर कारखान्यापेक्षा नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या शेतकऱ्याचा जर या कारखान्यात ऊस आला, वेळेवर त्याला पेमेंट देण्याचं काम आज तागायत या ठिकाणी नागवडे सहकारी साखर कारखान्याने केलेलं आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. इतर कारखान्यात तशा प्रकारे काम करता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आपण या तालुक्यामध्ये पाहतोय.
करून उद्याच्या दिवसापासून आपल्याला कामाला लागायचंय. तशा पद्धतीने आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपल्यावरती विश्वास टाकून आदरणीय अजितदादा पवार यांनी अनेक प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
माझ्या सगळ्या मायमाऊलींना, मुलींना त्याच्यात जागृत करण्याचं काम करणार आहे. माझी विनंती आहे, जी नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर काही जाऊ नका. त्या नियमावलीमध्ये बसणाऱ्यांनीच अर्ज त्या बाबतीमध्ये करा. आम्ही शेतकऱ्यांच्या करता जमिनीची अट काढून टाकलेली आहे. उत्पन्नाची अट 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे, 2.5 लाखापर्यंत. आपली माझा शेतकरी गिराण भागातला असेल तर त्याला तेवढे पण पैसे मिळत नाही, म्हणून त्याच्या घरातल्या मायमाऊलीला ही मदत झाली पाहिजे. अशा प्रकारे वय वर्ष 21 ते 65 इथपर्यंतची ती योजना आहे. मला त्याच्यामध्ये तुम्हाला हेही सांगायचंय, विशेषतः माझ्या महिलांना, की एवढ्यावर आम्ही थांबलेलो नाहीये. यामध्ये आम्ही महिलांच्या करता देखील चांगल्या प्रकारे जे आमच्या हे करतात बचत गटाच्या करता देखील चांगल्या प्रकारच्या योजना आपण यावेळेस आणलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही फार विचार केला. चांगले चांगले बचत गट कदाचित अधोनात आता इथं पण बचत गट असतील, त्या महिलांना 15,000 पर्यंत आम्ही मदत करायचो. आता मात्र त्या महिला बचत गटामध्ये 30,000 रुपयापर्यंत मदत करण्याचा निर्णय आम्ही त्या निमित्ताने घेतलेला आहे. आणि ऊर्जाच्या बाबतीमध्ये सौर ऊर्जाला मागेल त्याला पंप अशा प्रकारची ती योजना आपली आणलेली आहे. या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये खोट्या नाटा प्रचार करण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याला कृपा करून बळी पडू नका. अतिशय चांगल्या चांगल्या तुम्हाला मदत करणाऱ्या अशा प्रकारच्या त्या योजना आहेत, त्याचा पुरेपूर फायदा माझ्या गरीब महिलांनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी उचलला पाहिजे. अशा प्रकारची माझी त्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती राहणार आहे.
इथे ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मुली, महिला यांना मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमचा अट्टहास असणार आहे आणि राहील. मला तरुणांसाठी उद्योग व्यवसाय करायचे, आमच्या तरुण महिलांसाठी गृह उद्योग काढायचे. आपल्या तरुणांना आज शिक्षित असून सुद्धा बऱ्याच जणांना नोकरी नाही. आरोग्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये गंभीर आहे, त्यामुळं प्रामुख्याने माझ्या सगळ्या या गोष्टीकडे लक्ष राहणार आहे. तरुणांचा रोजगार, मुलींना काहीतरी व्यवसाय, आरोग्याचे प्रश्न, पाटपाण्याचे प्रश्न हे माझ्या लिस्टवरचे प्राधान्यक्रमाच्या गोष्टी आहेत. आपण 5,000 रुपये दिले, हा उपक्रम फक्त नागवडेंनीच राबवला आतापर्यंत राज्यात. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्यावेळेस आपण पूर्ण आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले 6 जिल्हा परिषद गट आणि 12 जिल्हा परिषदचे आपले गण, या सगळ्या गणांमध्ये आणि नगर तालुक्यातले 2 गट आणि 4 जिल्हा परिषदचे गण, पंचायत समितीचे गण या ठिकाणी आपण गाड्या पाठवून त्या गोष्टीची जनजागृती केली. का तर आमच्या सर्वसामान्य महिलांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि इतक्या महिलांनी आम्हाला प्रतिसाद दिला. श्रीगोंद्याच्या आपल्या कॉलेजमध्ये एक लावलेले आपण तिथं बूथ, तिथं कम्प्युटरवर लोक बसून आपले फॉर्म भरून घेतात, तर त्यावेळेस तुमच्या सगळ्या भगिनी तिथं येऊन फॉर्म भरतात. आनंद वाटतो की आमची बहीण घराच्या बाहेर पडायला शिकली आहे, स्वतःची कागदपत्र आणून देते. आणि तुम्हाला मला सांगायचंय, जर तुम्हाला एखादं कागदपत्र कमी असेल, कुठं त्यासाठी अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तिथं सुद्धा तुम्हाला मदत करून ती गोष्ट पूर्ण करू. माझ्या श्रीगोंद्यामध्ये ऊस जास्त आहे, पण आमच्या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की ज्याच्यावर आमच्या श्रीगोंद्याचं राजकारण चालतं, आमच्या पाटपाण्याचा प्रश्न ज्याकडे आपण लक्ष द्यावं एवढीच आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करत आहे. मी तुमच्या ऋणातच राहणं पसंत करेन. मी जाता जाता तुम्हाला एक शेर सांगणार आहे आणि माझं भाषण संपवणार आहे. जिसने भी दिया एक कतरा बूंद साथ हमारा, जिसने भी दिया एक कतरा बूंद का साथ हमारा, वादा करते हैं जिंदगी रही तो समंदर लौटाएंगे.
माझी लाडकी बहीण योजना प्रभावी राबवण्यासाठी गेली महिनाभरापासून अनुराधा नागवडे यांनी अनेक ठिकाणी यंत्रणा राबवत महिलांचे मोफत फॉर्म भरून घेतले. तालुक्यातील सर्व स्तरातील महिलांना कार्यक्रमाचं निमंत्रण देत मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची उल्लेखनीय उपस्थिती होती. यावेळी राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी महिलांशी संवाद साधला. अनुराधा नागवडे या कुठल्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणूक लढवणार असा एल्गार करण्यात आलाय. तर मेळाव्यात नागवडे कुटुंब समाजकारण आणि राजकारण करत असताना कधीही खोटेपणा न केल्यामुळं मागे राहिलो ही खंत व्यक्त करत तालुक्याच्या विकासासाठी अनुराधा नागवडे यांना आमदार करण्याचं भावनिक आवाहन केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.